नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी छत्रपती शाहू विद्यालय स्वातंत्र्य दिन लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संजय देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण. परभणी शहरातील परसावत नगर येथील श्री छत्रपती शाहू विद्यालय येथे दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात अठ्याहत्तरवा स्वतंत्र दिवस साजरा करण्यात आला. सर्वप्रथम कार्यक्रमाचे अध्यक्ष व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संजय देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करून सामूहिक राष्ट्रगीत म्हणण्यात आले. दरम्यान शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वतंत्रता सेनानी यांच्या प्रमुख भूमिका निभावल्या व तसेच विविध सांस्कृतिक उपक्रमांनी मुलांनी सर्वांची मने जिंकली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालंकार शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा गोपीराज कांबळे नागरी सहकारी पतसंस्थाचे अध्यक्ष सुभाष काळे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख, राज्य संघटक तथा संपर्क प्रसिद्धी प्रमुख भगीरथजी बद्दर, लोक स्वातंत्र्य सामाजिक सेवा संघाचे अकोला जिल्हाध्यक्ष संजय कृषी क्र देशमुख, अकोला जिल्हा मार्गदर्शन पदाधिकारी लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ कृष्णराव देशमुख, जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सौ छाया गरुड, सुरेश रमेश सर आदी समेत शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
Sir, Ballal sir, Gore sir, Nandu काका, टी व्ही देशमुख सर, सुहासराव काळे साहेब यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी ऑफिसमध्ये जावं. सर्वांना खाली बसून घ्या.
देश में था, देश की जवानी में था बलिदान कारवां जो भोले बम्ब साधुओं की टोली बोलने लगी. देश में स्वाधीनता का फैला जब जागरण तो विदेशी वसनों की होली बोलने लगी. जय हिंद और वंदे मातरम वाले बोले, नेताजी के पिस्टल की गोली चलने लगी, तब जाके आजादी आई थी. विद्यार्थ्यांनो शांत राहा. मी एकच किस्सा या ठिकाणी सांगणार आहे, जास्त वेळ घेणार नाही.
स्वातंत्र्य पत्रकार महासंघ या समाजामुख संघ समाज समाजाभिमुख राष्ट्रीय संघटनेकडून आज शाहू विद्यालयामध्ये स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थितीची हा एक योग आला, एक संधी आमचे भगीरथजी बद्दर जे महाराष्ट्र राज्याचे संघटन संपर्क प्रमुख तसा प्रसिद्धी प्रमुख आहेत यांच्या संपर्कातून या शाळेमध्ये उपस्थितीचा आज योग आला. शाळेचं सर्व निसर्गरम्य वातावरण आणि विद्यार्थ्यांनी अभ्यासासोबतच विविध सांस्कृतिक कार्यक्रमात जी प्रगती आज साध्य केलेली आहे ते पाहून खरोखरच कौतुक वाटले. त्या प्रगतीसाठी म्हणजे ज्ञानवंत प्रज्ञावंत विद्यार्थी राष्ट्रीय विकासाच्या कार्यात विविध क्षेत्रात पुढे स्थानापन्न होतानाच त्यांनी जी ही प्रगती साधली ही खरोखर कौतुकास्पद आहे. यासाठी शाळेचे अध्यक्ष सुभाषभाऊ काळे, त्यांचा शिक्षकवृंद आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे खूप खूप अभिनंदन आहे. पालकांची या शाळेमध्ये फार महत्त्वाची भूमिका आहे. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला भरपूर पालक आज या कार्यक्रमाला उपस्थित दिसले. असं चित्र शक्यतो दुर्मिळ असतं, पण इथे पालकांचंही या शाळेकडे लक्ष आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांसाठी शाळा काय करते याप्रती प्रात पालक जे त्यांची कृतज्ञतेची भावना इथे आज या निमित्ताने प्रगट झाली. शाळेच्या सर्व व्यवस्थापन मंडळाला, शिक्षकांना मी खूप खूप त्यांचं शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या भावी प्रगतीकरता खूप खूप शुभेच्छा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाकडून मी आजच्या दिनी व्यक्त करतो.
खरोखरच आनंद वाटला की सुभाषराव हे वडिलाच्या पावलावर पाऊल ठेवून काय खरोखरच कौतुकास्पद कार्य करतात. मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की यांच्या शाळेमध्ये विद्यार्थी घडविणारे जे शिक्षक आहेत रणेर सर, हे तर काय किर फार मोठे कीर्तनकार आहेत आणि त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून अनेक महाराजांच्या ह्याच्यातून सान्निध्यातून त्यांनी काम केलेलं आहे. आणि मी सुभाष भाऊला धन्यवाद देतो की लोकस्वातंत्र्य पत्रकार संघाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला त्याबद्दल. रणेर सरांचे काळे सुभाषराव नावच सुभाष आहे, त्याच्यामुळे सुभाषचंद्र बोस प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्या लोक पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा देतो. आणि परळी पोलखोलतर्फे मी एवढं वचन देतो की तुमच्या शाळेमध्ये ज्यावेळेस शाळा चालू होईल त्या विद्यार्थ्यांना साडेसहाशे ते सातशे विद्यार्थ्यांना ड्रेस आणि बॅग देण्याचं अभिवचन देतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.